हे काय साखर कारखाने किंवा साखर कारखान्यातलं म- वजन काटा नाही आहे की अरे चल राहू दे, अर्धा किलो दोन किलो, अर्धा किलो दोन किलो, अर्धा किलो दोन किलो, तसं नाही आहे. इथे एक पद्धत आहे. अत्यंत बेजबाबदारीचं, असंसदीय, असंविधानिक असं रोहित पवारांनी केलेलं ट्विट आहे आणि अगोदर रोहितनं ज्ञानार्जन करायला पाहिजे.
Rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar दररोज ट्विटच्या माध्यमातून सरकारला धारेवर धरत असतात, सरकारला आडवेतोडे प्रश्न विचारून डिवचण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी असंच एक ट्विट करत सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यांची जज नियुक्ती करते केली आहे त्या महिला जजवरती ऑब्जेक्शन घेतलं आहे त्यांच्या याच्यावरती आणि थेट त्यांनी महायुती सरकारला टार्गेट केलं. आपल्यासोबत बोलण्यासाठी कायदेतज्ञ Gunratna Sadavarte सर आहेत. सर, कसं पाहता या ट्विटकडे तुम्ही?
मला असं वाटतं अत्यंत बेजबाबदारीचं, असंसदीय, असंविधानिक असं रोहित पवारांनी केलेलं ट्विट आहे आणि अगोदर रोहितनं ज्ञानार्जन करायला पाहिजे, संविधानिक ज्ञान कुणाकडून तरी शिकून घेतलं पाहिजे. हे काय साखर कारखाने किंवा साखर कारखान्यातलं म- वजन काटा नाही आहे की अरे चल राहू दे, अर्धा किलो दोन किलो, अर्धा किलो दोन किलो, अर्धा किलो दोन किलो, तसं नाही आहे. इथे एक पद्धत आहे आणि तुम्हाला सांगतो, एक ज्युडिशियल डिसिप्लिन आहे आणि कुठेही राजकारणाचे वकील असणे किंवा राजकीय पक्षाशी संबंध असणे याच्यात प्रोहिबिट केलेलं नाही.
आता विजय वडेट्टीवार यांनी देखील म्हटलं आहे हे योग्य नाही अशा प्रकारे त्यांनी आज पत्र परिषद सरकारला टार्गेट केलं आहे.
विजय भाऊनी अगोदर तर एकूण सत्तावन्नच्या काळापासून माननीय न्यायमूर्ती मुख्य म्हणजे मुख्य न्यायमूर्ती रमण्णापर्यंतचा इतिहास वाचला पाहिजे. विजय भाऊनी जी रोहितनं अपरिपक्वपणे रेष ओढली त्या रेषेवर रेष ओढू नये असा मला विजय भाऊला सल्ला आहे.
जैन बांधवांकडनं आज कबूतर खाण्यावर कवर काढण्यात आलं आणि कबुतरांना अन्न देण्यात आलं. याकडे या घटनेनंतर खरं म्हणजे विरोधक आता म्हणतात की जैन बांधवांसंदर्भात जो सरकार निर्णय घेत आहे ते कबुतरांना कुठेतरी स्थानबद्ध केलं जाईल का, त्यांचं पुनर्वसन केलं जाईल का, अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित करताय.
मला विरोधक काय करतायत त्याचं म्हणणं नाही, परंतु या देशाची परंपरा भगवान बुद्ध, भगवान महावीर, प्रभू श्रीराम यांच्या विचाराशी संबंधित आहे. त्याच्यामुळे पक्षावर, पशूंवर प्रेम करणं ही फार मोठी आवश्यकता आहे आणि हीच या देशाची संस्कृती आणि धरा आहे. त्याच्यामुळे व्यक्तिगतरित्या दोन सन्मान्य आमदार महोदयांनी आपले व्यक्त केलेले मतं ही व्यक्तिगत आहेत आणि एक कमिटीचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट डिस्प्यूट केला पाहिजे, सरकारने तो रिपोर्ट चॅलेंज केला पाहिजे. एम्ससारख्या, वेटरनरी सायन्ससारख्या संस्थांचा त्याच्यामध्ये विचार घेतला पाहिजे.
सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दिल्लीला गेले आहे आदित्य ठाकरेंसोबत. आज संध्याकाळचं असं समोर येत आहे की उद्या इंडिया आघाडीची बैठक आहे आणि तत्पूर्वी राहुल गांधी यांच्या घरी त्यांना जेवणाचं आमंत्रण दिले गेले. या भेटीकडे कसं पाहता तुम्ही?
बघा, ते मी म्हणलं ना, आमचा उदय सामंत ते पोह्याच्या प्लेटी आणि ह्या उद्धवच्या आणि आदित्यच्या या जेवणावळी आणि पार्ट्या ह्याच्यात बोलण्यासारखं काय, यांना कोण विचारते?
ओके, धन्यवाद. हे होते Gunratna Sadavarte, ज्यांनी म्हटलं आहे की अ, ज्या पद्धतीने कबूतरखाना बंद करण्यासाठी अ, Supreme Court आने निर्णय दिला होता, त्याच अनुषंगाने त्यावरती राज्य सरकार या संदर्भात पिटिशन दाखल करून योग्य तो न्याय देईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.